नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
हम सब भाई भाई हा नारा दिला कळवाडी मुक्कामी. अशी वस्ता तिथं काम बघतात, अनेक पैलवान घडवतात, अनेक मुली पैलवान घडवतात. असे असे वस्तात याला मानधन दिला जातं, रक्कम रुपये तीन हजार आणि त्यांचा सन्मान केला जातो. शबास आहे ग्रामस्थ मंडळी कळवाडीकर. हो, शबास आहे. आणि वस्तादाला फिरवलं जात आहे या मैदानातून, वस्तादला फिरवलं जात. शबास शबास शबास. वा, असे वस्ताद
आसिफ पैलवान यांना तीन हजार रुपये देऊन विजय आपल्या कळवाडी गावचे मल्ल घडवतात ते त्यांना या आपल्या गावातर्फे त्यांचे कुस्ती तीन हजार रुपयावर त्यांना मिळवून देण्यात आलेले, सत्कार करण्यात आले.
हो, तीन हजार रुपये देऊन आसिफ वस्ताद यांचा सन्मान सत्कार केला जातो कळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं. शनिदेवाची यात्रा आणि यात्रेनिमित्त घेतलेल्या कुस्त्याचं मैदान. हो, हलगेवाले कोण तुम्हाला वाजव म्हणतो मला तेच कळत नाही. अहो थांबा की जरा, बसा खाली. हा, अरे का बाळूशेठ बोरा यांचं आगमन या कुस्ती मैदानासाठी स्वागत आहे त्यांचं. आता मधली गर्दी कमी करा आणि शेवटची कुस्ती जोडा, टाइम भरपूर झालेला आहे. शेवटची कुस्ती जोडून घ्या, टाइम झालेला आहे. हा, गर्दी तेवढी मधली कमी करा म्हणजे पैलवानला कुस्त्या करता येतील. मेजर साहेब, गर्दी फार झाली मध्ये.
बाळूशेठ बोरा यांनी आखाड्यात यावं, ती कुस्ती लावायची त्यांच्या हस्ते. अरुण देसले बोलवतोय. सुदाम आबा, चला आखाड्यात या. सुदाम आबा, शिवाजी, शिवा आखाड्यात या भाऊ, ती कुस्ती लावायची. योगेश भाऊ या तिकडे जाऊ, अरुणकडे कुस्ती लावायची. अरे या ना, या ना भाऊ.
बाळू चला.
शिवाजी, शिवाजी. कळवाडी ग्रामपंचायत सदस्य.
कळवाडी ग्रामपंचायत सदस्य.
भैया पाटील विरुद्ध दिपक शिंदे कुस्ती चालू होती मित्रांनो. आणि मध्येच आयोजकांकडून परवीन पैलवान खेडेगाव विरुद्ध आमिर पैलवान यांची कुस्ती सुरू करण्यात आली मित्रांनो. त्यामुळे आपला कॅमेरा या कुस्तीवरती फिरला आणि आयोजकांकडून या कुस्तीकडे आपल्याला व्हिडिओ काढण्यास सांगितण्यात आलं मित्रांनो. तर दिपक शिंदे विरुद्ध भैया पाटील यांच्या कुस्तीचा निकाल काय लागला असं सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाला पडला असेल मित्रांनो. पण ही कुस्ती पण वीस एक मिनिटाच्या आसपास चालली होती मित्रांनो. आपण तीनच मिनिटाचा व्हिडिओ शूट घेऊ शकलो मित्रांनो. आणि नंतर आपण या कुस्तीचा निकाल काय लागला त्याच्याबद्दल हा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. तर दिपक शिंदे विरुद्ध भैया पाटीलची कुस्तीमध्ये कुस्ती बराबरी सुटली होती मित्रांनो. कळवाडी कुस्ती मैदान एक बारा दोन हजार चोवीस रोजी पार पडला मित्रांनो. व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.